नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. आज मी गवारीची डाळ घालून केलेली भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. झटपट होते, टिफिनला देण्यासाठी एक चांगला पर्याय आहे. पाव कप तुरीची डाळ मी भिजत ठेवली आहे. 15 ते 20 मिनिटं डाळ भिजू द्यावी. 6-7 पाकळ्या लसूण आणि आवडीनुसार 4-5 हिरव्या मिरच्या वाटून घेतल्या आहेत. पाव किलो गवार निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे. आता कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम केलं आहे. लसूण मिरचीचा ठेचा यामध्ये घालून एकदा परतून घ्यायचा आहे. या भाजीला मी लाल तिखट किंवा कांदा लसूण मसाला वापरणार नाहीये, त्यामुळे भरपूर हिरवी मिरची घातली आहे. पण मिरची न वापरता तुमच्या आवडीनुसार कांदा लसूण मसाला देखील घालू शकता. आता यामध्ये हळद घातली आहे. पाव चमचा हिंग घालावं. भिजवलेली डाळ यामध्ये घालावी. डाळीतलं पाणी अगदी पूर्णपणे निथळून घेतलं नाहीये. 1 चमचाभर पाणी यामध्ये ठेवलंय. आता यामध्ये गवार घालत आहे. चवीपुरतं मीठ घालावं. तेलामध्ये गवार चांगली परतून घ्यायची आहे. आता झाकण ठेवून गॅस मध्यम ते मंद आचेवर ठेवलाय. 5 मिनिटं गवार चांगली शिजू द्यावी. झाकणामध्ये मी पाव कप पाणी ठेवलंय, त्यामुळे गवार तळाशी लागण्याची शक्यता कमी होते आणि गरज पडल्यास हे कोमट झालेलं पाणी देखील वापरू शकतो. 5 मिनिटांनंतर गवार खालीवर करावी. जर खूप कोरडी वाटली तर झाकणातलं पाणी यामध्ये घालू शकता. परत झाकण ठेवून पुन्हा 3-4 मिनिटं ठेवणार आहे. आता झाकणात राहिलेलं पाणी यामध्ये घातलंय. सुकी भाजी आहे त्यामुळे भाजी खूप कोरडी होऊ नये म्हणून हे पाणी घातलंय. कधी कधी गवार ताजी आणि कोवळी असेल तर नुसत्या तेलावर देखील परतली जाते. अशा वेळी एक्स्ट्राचं पाणी घालायची गरज नसते. अशा प्रकारे गवार शिजेपर्यंत भाजी वाफवून घ्यायची आहे. 1 चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालावा. दाण्याच्या कुटाऐवजी कारळाचा कूट असेल तर तो देखील घालू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घालावी. हे दोन्ही साहित्य एकसारखं मिक्स करून घेतलंय. आता झाकण ठेवून गॅस बंद करावा. 2 मिनिटांनंतर झाकण उघडून भाजी डब्यात भरू शकता. ही भाजी अगदी झटपट होते, त्यामुळे टिफिनला देण्यासाठी उत्तम आहे. नुसत्या Gawarichi Bhaji खूप थोडी होते, त्यामुळे अशा प्रकारे डाळ घालून केल्यास भाजीही पुरेशी होते आणि चवही छान लागते. त्याचप्रमाणे तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.